मराठी सिनेसृष्टीतील एव्हरग्रीन कपल म्हणजे सचिन आणि supriya pilgaonkar. तर आई वडिलांच्या पावलांवर पाऊल ठेवत त्यांची लेक श्रियाने देखील सिनेमा आणि ओ टी टी विश्वात आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. मात्र अनेकदा श्रिया ही सचिन सुप्रिया यांची दत्तक मुलगी आहे का असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. तर यावर सचिन यांनी श्रिया आमची दत्तक मुलगी नाहीये असा स्वतःच खुलासा केलाय. मात्र वारंवार हा प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण म्हणजे करिश्मा मखानी. सचिन सुप्रिया यांनी काही वर्षांपूर्वी करिश्मा नावाच्या एका मुलीला दत्तक घेतल्याच्या बातम्या आल्या होत्या. करिश्मा मखानी ही कुलदीप मखानी या लंडनमधील एका रेस्टॉरंट मालकाची मुलगी होती. सचिन यांची कुलदीप सोबत चांगली मैत्री. सचिन यांचं कुलदीप यांच्या रेस्टॉरंटमध्ये येणं जाणं होतं. कालांतराने त्यांच्यात कौटुंबिक संबंध निर्माण झाले होते. याच काळात सचिन आणि सुप्रिया यांची छोट्या करिश्मासोबत ओळख झाली आणि तो गोंडस चेहरा पाहून ते तिच्या प्रेमातच पडले. त्यावेळी ती तीन वर्षाची होती. करिश्माची आई सतत आजारी असल्याने ती एकटी असायची. तिला आईचं प्रेम मिळत नसल्याचं पाहून एकदा सचिन आणि सुप्रिया यांना राहवलं नाही. त्यांनी करिश्माला आपल्यासोबत ठेवण्याचं ठरवलं. तोपर्यंत श्रियाचा जन्म झालेला नव्हता. करिश्माच्या वडिलांनी देखील तिला पिळगांवकर कुटुंबियांसोबत राहण्याची परवानगी दिली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून करिश्मा पिळगांवकर दाम्पत्यासोबत राहू लागली असा खुलासा स्वतः सचिन यांनी हाच माझा मार्ग या आपल्या आत्मचरित्रात केलाय. तर करिश्माने सचिन यांचा एकोणीसशे नव्वद साली रिलीज झालेल्या आत्मविश्वास या चित्रपटात लहानशी भूमिका देखील केली होती. सचिन यांच्या दत्तक मुलीविषयी यापूर्वी तुम्हाला माहिती होतं का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.